हल्ली सगळ्यांनाच राग खूप येतो. ताणतणावात आपण सगळेच आहोत, कारण स्पर्धेच्या युगामध्ये आपण प्रत्येकजण कुठे ना कुठेतरी सक्सेस मिळवण्याच्या शोधामध्ये काय खात आहोत याकडेही आपलं लक्ष नसतं. खातानासुद्धा आपले नेगेटिव्ह इमोशन्स, निगेटिव्ह विचार, थॉट्स चालूच असतात. नाहीतर मग ते रिलीफ करण्यासाठी आपण एखादा मोबाईल किंवा टी व्हीच्या समोर बसून ते अन्न कन्झ्युम करत असतो आणि ही खूप मोठी चुकीची गोष्ट आहे, कारण हे अन्नच आहे ज्यामुळेच आपले हॅपी इमोशन्स, आपले हॅपी हार्मोन्स तयार करत असतात. त्यामुळे राग आणि ताणतणावापासून मुक्ती हवी असेल तर जेवणाचं ताट तुमच्यासमोर आलं तर खरंच आभार व्यक्त करा, कारण हे जेवण म्हणजे ह्या अन्नधान्याच्या प्रत्येक कणाला कोणाची तरी मेहनत आहे. त्या शेतकऱ्याची आहे, तुमच्यापर्यंत आणणाऱ्या त्या व्यक्तीची आहे आणि जे कोणी अन्न बनवत आहे त्यांचीही मेहनत आहे. त्यामुळे तुम्हाला मिळालेलं जे काही हे जेवणाचं ताट आहे किंवा जे अन्न आहे ते इझी अँड एफर्टलेसली आलेलं आहे. आपण जर पाहिलं आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये तर हे अन्न सहजरित्या कोणाला मिळतही नाही. कोणाला तरी कचऱ्याच्या डब्यामध्ये हात घालून ते खावं लागतं किंवा वाट बघावी लागते. जर आत्ता तुमच्याकडे सहजरित्या ते आलेलं असेल तर त्याचे आभार व्यक्त करणं फार महत्त्वाचं आहे.